नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रायगडकट्टा चॅनलमध्ये. आज बघा मी छान खाडीची कोलंबी आणलेली आहे. वांग बटाटा घालून खाडीच्या कोलंबीचं सार बनवणार आहे मी. सगळ्यात आधी कोलंबी मी साफ करून घेतली, डोकं आणि शेपटी काढून घेतली आहे मी, बाकी वरचं कवच तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. एका बटाट्याच्या मी फोडी करून घेतल्यात, सालासहित बटाटा घेतलेला आहे. आता मसाले घेऊया. तर त्यासाठी मी एका वाटीमध्ये सगळे मसाले काढून घेते. सगळ्यात आधी हळद घेतली, त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला. तर हे सगळे मसाले आपण आता ह्याच्यावरती घालूया, या कोलंबी आणि बटाट्यावरती. आणि ज्या वाटीमध्ये मी मसाले काढले होते त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि ते पाणी मी या मसाल्यांवरती घालते. थोडंसं पाणी घालायचं असं, त्यामुळे फोडणी आपली करपत नाही आणि मसाल्यांचा कलर पण छान उतरतो, तर्री पण छान येते. तर चला झटपट फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे मी इथे एका टोपामध्ये. आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतल्यात, त्या घालूया. लसणाचा थोडा कलर चेंज झाला आहे, तर आता थोडंसं चिमूटभर हिंग घालूया. आणि आता ही कोलंबी आणि बटाटा घालायचा आहे. तर हे बघा इथे ताटात थोडं लागलेले आहेत 3-4 कोळंबी आणि मसाला. ताटात मी थोडंसं पाणी आणखी घेते आणि ते पाणी मी आता या सारामध्ये टाकते. आता झाकण ठेवायचं आणि वाफेवरती पाणी ठेवून बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजण्यासाठी गरजेनुसार ताटातलंच झाकणातलं पाणी जे आहे तेच ओतून बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आपला बटाटा शिजतोय तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी देखील वाजवा, त्यामुळे आपला पुढचा व्हिडिओ, पुढची रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बटाटा शिजलेला आहे, तर आता वांग्याच्या फोडी आपण टाकूया. वांगं आपण आत्ता घातलं कारण वांगं शिजायला खूप वेळ नाही लागत, अगदी 2 मिनिटात एका उकाळ्यामध्ये वांगं शिजतं, त्यामुळे वांगं घातलं आहे मी. आता वरून टॉमॅटो एक मी बारीक चिरून घेतला आहे, टॉमॅटो टाकते आणि सोबतच मी इथे 4 आंबोशीचे तुकडे घालते. पुन्हा एकदा झाकण ठेवूया, झाकणात वाफेवरती पाणी ठेवूया आणि वांगं पण शिजवून घेऊया. तर अगदी 3 ते 4 मिनिटातच वांगं पण छान शिजलेलं आहे बघा, आणि आपलं खाडीच्या कोलंबीचं सार तयार आहे. आता वरून छान हिरवीगार कोथिंबीर मी इथे घातली आहे आणि बघा किती झटपट आपलं खाडीच्या कोलंबीचं वांगा बटाटा घालून केलेलं सार तयार आहे. गॅस बंद करूया.
खाडीची कोळंबी, त्यात वांगं बटाटं आणि सोबत आंबोशी घालून केलेलं हे सार खूप भारी लागतं, खूप टेस्टी लागतं. नक्की ट्राय करा. या पद्धतीने खाडीची कोळंबी नक्की बनवा. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि शेअर झालाच पाहिजे. तर मग चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.